नमस्कार, मी अनुजा. तर आज मी बनवलेला आहे प्लम केक. हा आपला प्लम केक आहे तर तो मी ख्रिसमससाठी स्पेशली बनवलेला आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि वाटीने माप घेऊन तुम्ही असा स्पॉन्जी केक घरच्या घरी तयार करू शकता. तर वाटीने मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, कारण माझ्या काही ग्रामीण भागातील मैत्रिणी आहेत तर त्यांच्याकडे मेजरमेंटसाठी कप वगैरे नसतात आणि ज्यांना कपाने माप प्रमाण वगैरे हवं आहे तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये कपानेसुद्धा माप सगळं मेजरमेंट टाकणार आहे. किंवा तुम्हाला चमच्याने घ्यायचे असेल, घरातल्या अगदी आपल्या मसाला डब्यातला जो चमचा असतो त्याचाच वापर मी या ठिकाणी घेतले केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. अगदी सुंदर असा क्रिसमससाठी प्लम केक किंवा इतर वेळेला तुम्हाला कधी बनवायचा असेल कोणाच्या बड्डेला तर अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये हा केक तयार होतो. तर या ठिकाणी पाहू शकता कलर कसा जबरदस्त आलेला आहे, अगदी मार्केटमधल्यासारखा कलर आणि केकसुद्धा खूप स्पॉन्जी आणि छान झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काळा मनुका आहे आणि त्याचसोबत चेरीसुद्धा वापरलेले आहेत. तर मी वाटीने प्रमाण सांगते आहे या ठिकाणी. तर आपल्याला हा ज्यूस घ्यायचा आहे. तर हा संत्रीचा ज्यूस आहे पहा. तर गळवट वाटी मी या ठिकाणी संत्रीचा ज्यूस घेतला, त्याच्यामध्ये मी या ठिकाणी काजूचे काप घातलेले आहेत, काळे मनुके घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण थोडे पिवळसर मनुके घालायचे आहेत आणि आपले बदाम पण घातलेले आहेत मी कट केले. तुम्ही याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स तुमच्या मनावर वापरू शकता आणि चेरीसुद्धा वापरलेले आहेत वेगवेगळ्या कलरच्या. हे आपल्याला या ज्यूसमध्ये कमीत कमी अर्धा तास किंवा चार ते पाच तास आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यामुळं काय होतं तर हे सगळे ड्रायफ्रूट्सना तो ज्यूस पी पितात आणि त्याच्यामुळं आपल्या ज्यूस आपल्या केकला एक वेगळीच चव येते. तर या ठिकाणी मी वाटीने प्रमाण सांगणार आहे तुम्हाला आणि हा मसाला डब्यातला चमचा वापरलेला आहे. तर एक वाटीभर म्हणजे वाटी भरून थोडंसं किंचित वर असं आपलं मैद्याचं प्रमाण घेतलेलं आहे मी या ठिकाणी आणि त्याच वाटीचं शेवटपर्यंत माप ठेवलेलं आहे. तर गळवट वाटी आपल्याला थोडीशी किंचित असं साखर घ्यायची आहे. प्रीहीट होण्यासाठी मी या ठिकाणी कुकर ठेवलेला आहे स्टँड घालून. साखर ही आपल्याला क्रॅ अशी करून घ्यायची आहे. तर कॅरेमल वगैरे करून घ्यायचं आहे आपल्याला. तर फक्त साखर आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर कसलाच करायचा नाही आहे. साखर हळूहळू वितळू द्यायची आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला वाटतं की आपली साखर ही चिटकलेली आहे, तर साखर चिटकत नाही आहे. तर आपण अशी साखर थोडीशी वितळलेली आहे पहा या ठिकाणी. जोपर्यंत आपल्या या साखरेचा कलर चेंज होत नाही आणि पूर्णतः विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हाय फ्लेमवरती याला वितळवून घ्यायचं आहे. थोड्याशा वेळाने पहा या ठिकाणी कलर चेंज झालेला आहे.
जास्त वेळही आपण याला डार्क करायचं नाही आहे, नाहीतर तुम्ही ही प्रोसेस जास्त केली तर एखाद्या वेळेस आपला केक आहे तर तो केक हा करवट होण्याची शक्यता असते. तर आपल्या साखरेचा कलर हा टोटली चेंज झालेला आहे आणि थोडंसं यावरती फेस यायला जा-, चालू झालेला आहे पहा. तर या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे तुम्ही टोटली गॅस बंद करायचा आहे आणि त्याचनंतर तुम्ही पाणी ॲड करा. अंगावरती पाणी येतं त्याच्यामुळं थोडंसं साईडला व्हायचं आहे. याच्यामधनं पाण्याचे असे शिंतोडे उडले जातात, तर आपण थोडंसं साईडला होऊन याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आपण जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाण्याचं पाण्याचं प्रमाणसुद्धा मी घेतलेलं आहे. ते आपल्याला या साखरेमध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण आपण थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण लगेचच केक स्टीनमध्ये आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे व त्याला तेल लावून घ्यायचं. एक वाटीभर मैदा मी या ठिकाणी घेतलेला आहे. एक वाटी भरून ते थोडीशी किंचितवर आपला मैदा झालेला आहे. प्रमाण हे मी तुम्हाला कपनेसुद्धा सांगणार आहे, तर ज्यांच्याकडे कप आहे त्यांनी कपनेच मेजरमेंट करून घ्या. तर हा आपला बेकिंग सोडा आहे पहा. तर आपल्या खाण्याचा जो चमचा आहे त्याने दीड चमचा या ठिकाणी मी बेकिंग सोडा घातलेला आहे. तर हे बेकिंग पावडर आहे, तर बेकिंग पावडर आपण या ठिकाणी तीन चमचे वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर व्हॅनिला एसेन्स हा आपण दोन चमचे वापरलेला आहे. तरी पण मी तुम्हाला सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, वाटीचं सुद्धा प्रमाण, तर तुम्ही ते नक्की एकदा चेक करा. आणि अर्धा वाटी दूध या ठिकाणी घातलेलं आहे मी. या ठिकाणी आपल्याला तेल पण घालून घ्यायचं आहे आणि जे आपण साखर चं मिश्रण बनवलं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर जेव्हा आपण याच्यामध्ये ते नट्स वगैरे घालतो त्यावेळेला आपण व्यवस्थित आपली म्हणजे मिश्रण हवं तसं आपल्याला परफेक्ट तयार होतं.
जेवढं लागेल तेवढंच आपल्याला या ठिकाणी साखरेचं मिश्रण घालायचं आहे. फास्ट हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी जो बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲड केलं सुरुवातीला, तर ते सुरुवातीला ॲड न करता तुम्ही सर्वात शेवटी घाला ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी मी केक फुलून यावा अगदी म्हणून त्यामध्ये इनोचा एक चमचाभर इन दोन चमचाभर इनो घातलेला आहे. पण तुम्ही इनो घालण्याची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही नट्स वगैरे सगळी प्रोसेस कराल त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला सोडा आणि बेकिंग पावडर घालायचा आहे, म्हणजे तुमचा केक हा छान फुलून आणि ॲक्टिव्ह होतो ह्याच्यापेक्षाही जास्त. तर सजावटीसाठी आपण या ठिकाणी चेरीज घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर मनुके, बदाम, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आणि लगेचच आपण फ्री प्रीहीट झालेल्या कमीत कमी आपल्याला प्रीहीट झाल्यानंतर हे एकावन्न मिनटासाठी तरी ठेवायचं आहे, म्हणजे एक जवळजवळ आपल्याला पाऊण तास तरी लागतो हा केक बनण्यासाठी.
प्रीहीट झालेल्या.
अर्धा तास केक जेव्हा आपला तयार होतो, अर्ध्या तासानंतर परत आपल्याला डेकोरेट करायचं आहे.
तर.